श्री गणेशायन महा श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलीकर महाराज प्रवचन पंचवीस फेब्रुवारी मला जनप्रियत्व फार आवडते इथून जाणाऱ्या मंडळींना निरोप देताना मला खरोखरच फार वाईट वाटते पुन्हा आपली भेट होईल की नाही ते काही सांगता येत नाही तुम्ही सर्वांनी एकमेकांची अत्यंत प्रेमाने बघा प्रेमाने जग जिंकता येते तुम्ही माझ्यापासून जनप्रियत्व शिका मला जनप्रियत्व फार आवडते कारण जो लोकांना आवडतो तो भगवंताला आवडतो जो निस्वार्थी असेल त्यालाच जो भगवंताच्या इच्छेने वागेल त्यालाच जनप्रियत येईल आपण आपल्यासाठी जे करतो ते सगळ्यांसाठी करणे हे भगवंताला आवडते आपण आपल्यापुरते न पाहता सर्व ठिकाणी भगवंत आहे असे पाहावे प्रत्येकाला आपण हवेसे वाटले पाहिजे असे वाटण्यासाठी लोकांच्या मनासारखे वागले पाहिजे किंवा त्यांना आवडेल तेच बोलले पाहिजे असे नाही प्रेम करायला कशाची जरुरी लागत नाही पैसा तर बिलकुल लागत नाही हे मी माझ्या अनुभवावरून सांगतो जगात कोणी कधी भोगली नसेल एवढी गरिबी मी भोगली आहे अशा गरिबीमध्ये राहूनही माझे अनुसंधान टिकले मग तुम्हाला ते टिकवायला काय हरकत असावी मी जर काही केले असेल तर मी कधी कोणाचेही अंतकरण दुखवले नाही तेवढे तुम्ही सांभाळा जो जो कोणी मला भेटला तो तो मी आपलाच मानला मी नुसता खेळ मांडला आणि तो खेळलो त्यामुळे त्याचे सुखदुःख मला कधी बाधले नाही नाम घ्यायची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून मी पुन्हा जन्म आलो मला तुम्ही सगळे रामरूप दिसत आहात मला जे सांगायचे असते ते मी मारुत्याला सांगतो म्हणजे ते मला कळते माझा मनुष्य कुठेही असला तरी तो माझ्याकडेच येणार मला दुश्चितपणा अगदी आवडत नाही ज्यांनी माझी निंदा केली त्यांना तर मी कोण हे कळलेच नाही पण ज्यांनी माझी स्तुती केली त्यांना मी कोण आहे हे, हे त्याहूनही कळले नाही प्रत्येकाला असे वाटते की आपल्याला लोकांनी चांगले म्हणावे मी मात्र वागायचा तसाच वागेन हे कसे शक्य आहे नाम घेतल्याने आपले सर्व अवगुण आपल्यालाच कळून येतील याबद्दल खात्री बाळगा आणि अंतकरणपूर्वक नाम घ्या एक भगवंताचे नाम घट्ट धरावे त्यामध्ये अति उत्कटता ठेवून एक तानता करावी आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे मी नाम घेतो हे देखील विसरून जावे हाच खरा परमार्थ होय नामामध्ये एकतांता होण्यासाठी भगवंताच्या साक्षीत्वाने बागा हवे नको पण टाकून द्या राम करता ही भावना ठेवा विषय मालकीने बोगा आपला गुण भगवंताकडे लावा लहान मूल होऊन देवाकडे जा रामाला सुख का। आपले सुख दुःख सांगा देह भोगाला कंटाळू नका काळजी घ्या पण काळजी करू नका आणि निर्भय बना आणि अशा रीतीने जिवंतपणे आपले मरण पहा जिथे नाम आहे तिथे मी आहे म्हणून खचित समजा